श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये की अशा कुठल्या वस्तू आहेत ते दान केल्याने आपले त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघायचा आहे. प्रत्येक स्त्रीने प्रत्येक पुरुषाने हा व्हिडिओ बघायचा आहे. खूप छोटासा आहे पण मुद्द्याचा आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार, श्रावण महिना अत्यंत पवित्र महिना असा मानला गेलेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण उपास तपास करतो आणि आपण जी कष्टाची कमाई आहे, आपला पैसा आहे, त्याचं का दान करू नये? आपणच दान करावं का? आपणच या वस्तूंचं दान करावं तर नाही. आपल्या परिवारासाठी, आपल्या घरासाठी आपण विचार करायला पाहिजे. आपण कुठली वस्तू देतो आहे, कुठली देऊ नये याच्याबद्दल सुद्धा सांगणार आहे की ह्या वस्तू देताना थोडा विचार करायचा, कारण की कधी ग्रहमान फिरतील आणि कधी आपला चक्रव्यूह फिरेल हे आपल्याला कळून येत नाही. त्यामुळे ह्या वस्तूंचं दान तुम्ही कधी करू नका. महिलांनी तर जरूर ऐकावे, कारण की सहजच कोणी गोड बोललं, कोणी चांगलं बोललं तर आपण पिघळून जातो आणि आपण लगेच ह्या वस्तूंचं दान करतो, पण त्याचे परिणाम खूप अत्यंत भयानक आपल्याला परिणाम त्याचे भोगावे लागतात. आपल्या घरावर गरिबी येते, कष्ट येतात, दुःख येतात, कष्टांचा सामना करावा लागतो. कारण की आपण ह्या ज्या वस्तू आहे त्या खूप मेहनतीने कष्टाने उभे केलेल्या असतात, घर घेतलेलं असतं, गाडी बंगला घेतलेला असतात, ते लोकांना दिसतं पण त्याच्या मागचे कष्ट लोकांना दिसत नाही. त्यामुळे ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही कधी कुणाला दान द्यायचं नाही. भलेही त्याला राग आला, त्याला व्यवस्थित समजावून सांगा की ह्या वस्तू मला असे कोणीतरी सांगितलं, मी त्यामुळे तुम्हाला दान देऊ शकत नाही, मला क्षमा करा, असं सुद्धा त्याला व्यवस्थित सांगायचं आहे. आता पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे आपलं देवघर, आपलं पावित्र्य राखणारं, आपल्या घरातले रक्षण करणारं, आपल्या देवघरातल्या ज्या वस्तू आहे, ग्रंथ आहे, ज्याच्यावर आपण नित्य नेमाने आपण त्याच्यावर पठण करतो, वाचन करतो, आपल्या घराला पावित्र्य राखण्यासाठी आपण प्रार्थना करतो, पूजापाठ करतो, त्या वस्तू कधीच कुणाला दान देऊ नका श्रावण महिन्यामध्ये. आणि दुसरं जे आहे ते म्हणजे दही, दूध, तूप या ज्या दह्यापासून ज्या म्हणजे दुधापासून जे वस्तू तयार झालेल्या आहे ह्या वस्तू सुद्धा कधीच तुम्ही कुणाला दान देऊ नका. कारण की असं म्हणता पूर्वजी आहे, जे म्हातारा माणसं आहे त्यांना विचार, संध्याकाळच्या वेळेस किंवा अशा ज्या वस्तू आहेत त्या दान केल्याने आपल्या घरातली जी लक्ष्मी असते ती बाहेर जाते असं म्हणण्यात आलं आणि आपले ग्रहमान फिरतात. या छोट्या छोट्या गोष्टी आहे पण खूप महत्त्वाच्या आहे. आणि त्याच्यातलंच तिसरं म्हणजे कधीच कुणाला पैसे दान देऊ नका आणि कधी कुणाकडून पैसे घेऊ नका असं म्हणण्यात आलेलं आहे. आपण जर वस्तू म्हणजे आपली जे पैसे आहे दान केला तर आपली लक्ष्मी बाहेर जाते आणि कोणाकडून घेतलं तर आपल्याला वर्षभर असेच पैसे मागावे लागतात. त्यामुळे कधीच कुणाला दान देऊ पण नका आणि कधी कोणाकडून घेऊ सुद्धा नका. आणि तिसरं चौथं जे आहे ते म्हणजे सौभाग्याचं दान. जे सौभाग्याचे अलंकार आहे ते सौभाग्य फक्त आपलं आहे आपलं, आणि ते सौभाग्याच्या वस्तू आपण असं सहजच कुणाला वाटतो. आपली मैत्रीण आली, आपली बहीण आली, आपले नातेवाईक आले, आपण सहजच त्यांना देऊन टाकतो, पण नाही, तो सौभाग्य फक्त आपला आहे. आपल्या सौभाग्याचं रक्षण करण्यासाठी, दीर्घ आयुष्य प्राप्त होण्यासाठी आपण देवाला प्रार्थना करतो आणि त्याच वस्तू जर आपण दुसऱ्याला दिल्या तर त्याचे परिणाम आपल्याला खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे ह्या वस्तू सुद्धा कधीच कुणाला दान देऊ नका. तर सौभाग्याचे अलंकार काय, तर बांगड्या आहे, बिचवे आहे, पायातले पैंजण आहे, टिकली आहे, मंगळसूत्र आहे, जे आपण सहजच एक आपल्या मैत्रिणीला, आपल्या बहिणीला सहज देऊन टाकतो, पण नाही नाही द्यायचं. ह्या अशा वस्तू ज्या आहेत त्या कधीच कुणाला दान देऊ नका. याचे भरपूर वाईट परिणाम आहे, खूप छोटा आहे, पण तुम्हाला विश्वासाने आणि खूप आत्मविश्वासाने ह्या गोष्टीचं पालन करा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.